परमपूज्य बाबा बेलसरे यांनी नामसाधकांसाठी पाठवलेले पत्र, अप्रिय प्रसंग कसे सोसावे. अप्रिय प्रसंग आपल्याला पदोपदी येतात. घरी, व्यवसायाच्या ठिकाणी, प्रवासात, नातेवाईकांमध्ये असंख्य प्रसंगांना तोंड द्यावे लागते. आपल्याला शारीरिक इजा होण्याचे प्रसंग फार कष्टप्रद असतात. तसेच पैशाच्या नुकसानीचे प्रसंग देखील फार क्लेशकारक असतात. या प्रसंगांची छाया आपल्या मनावर कधी दीर्घकाल राहते, तर काही व्यक्तींच्या बाबतीत आपल्या मनात कटुता निर्माण होते व त्याचा आपल्या वागणुकीवर परिणाम होतो. काही वेळा तर अशा प्रसंगांमुळे काही व्यक्तींची मने विकृत होतात, तर काहींची निष्ठा भंग पावते. या प्रसंगांना यशस्वीपणे तोंड देऊन आपली प्रसन्नता कशी टिकवावी, आपले साधन अबाधित कसे ठेवावे व आपले मन निरोगी कसे राखावे याचे सुंदर विवेचन या पत्रामध्ये केलेले आढळेल. हे पत्र दिनांक 5/12/1974चे आहे. याच्या पार्श्वभूमीला थोडी घरातील कुरबुर, मतभेद आणि अनिवार्य अशी विभागणी हे होय. ती बाबांना या गोष्टीची अत्यंत नावड होती. त्यांचे वैयक्तिक मत असे होते की अशावेळी आपले कितीही नुकसान झाले तरी त्यातून शक्य तितक्या लवकर बाहेर पडावे. ग्रहकलहाने माणसाची बुद्धी नष्ट होते व भ्रष्ट होते, असे त्यांचे मत होते. घराच्या कटकटीचा अनुकूल निकाल झाला हे ऐकून फार बरे वाटले. तुम्हा दोघांना आता स्वस्थता येईल. खरे म्हणजे जगाच्या व्यवहारात या न त्या भानगडी चालू राहणारच आणि आपण अनिच्छेने त्यात खेचले जाणार. पण त्याचा निकाल लावताना मनाची जी घालमेल होते ती न होऊ देणे आपल्याला अभ्यासाने साधू शकते. मी फक्त भगवंताच्या नामासाठी आहे, बाकीच्या गोष्टी जितक्या साधतील तेवढ्या साधतील अशी दृष्टी ठेवून साधना करावी लागते. एका दृष्टीने साधकाला कधी सुट्टी नाहीच, कारण रामदर्शन अथवा आत्मदर्शन होईपर्यंत त्यास चालतच राहायचे असते. पण दुसऱ्या दृष्टीने त्याने प्रपंचापासून मन बाहेर काढले तरच त्यास साधना शक्य असते. म्हणून प्रपंचातून वारंवार रजा घेणे जरूर आहे. पण पुष्कळ वेळा साधनात विश्रांती लागते. अशावेळी नामास बळकटी येईल, त्याची श्रद्धा वाढेल असे वाचन, लेखन, संभाषण करावे. इतकेच नव्हे, उगाच गप्पा मारण्यापेक्षा झोप घ्यावी, अर्थात आळस मात्र नसावा. नामाचे प्रेम वाढण्यास साधकाची संगत घडावी. त्याचा जिवंत जागता सहवास फार काम करतो. नाही तर आपल्या आवडत्या संताचा ग्रंथ नियमाने वाचावा. हे पत्र दिनांक 1/12/1983 रोजी लिहिलेले आहे. या पत्राची पार्श्वभूमी अशी आहे की सौ सुलभाताईंना हाताला फार इजा झाली होती व त्याचा त्यांना फार त्रास होत होता.
तुमचे पत्र आज मिळाले. ते वाचून खरोखर मनाला बरे वाटले नाही. माणसाच्या जीवनात देहाच्या संबंधी घडणाऱ्या घटना अगदी प्रारब्धानुसार घडतात. सुखाचा भोग काय किंवा दुःखाचा भोग काय, त्याच्या ठरलेल्या वेळी आपल्यासमोर दत्त म्हणून उभा राहतो. त्याचे साक्षात प्रत्यंतर तुम्हाला आले. याचा अर्थ असा की हे सारे विश्व एका अव्यक्त नियतीच्या सत्तेखाली वावरते. आपण त्या विश्वामध्ये त्याचा अंश म्हणून आकार घेतो. म्हणून आपला आकार म्हणजेच देह त्या नियतीच्या तंत्राने चालतो. देहाचे सुखदुःखाचे भोग आले असता त्यांच्यामध्ये आपण मनाने किती सामील व्हायचे का नाही हे ठरवण्याचे स्वातंत्र्य आपल्याला जीवाला आहे. भगवंताच्या नामाने या स्वातंत्र्याचा अनुभव येतो असा आपला प्रत्यय आहे. नियती म्हणजे ठरलेले. त्याचे असे झाले, दिवाळीत एके दिवशी दुपारी तुम्ही दोघे मला भेटण्यास आला. तुमची भेट अनपेक्षित होती. वास्तविक तुमच्या आमच्या प्रेमसंबंधानुसार तुम्हाला पाहिल्यावर मला मनापासून बरे वाटले, पण माझे मन काही उल्हासित होईना. आतून मनावर एक दडपण आले व काहीतरी अशुभ आहे असे पुन्हा पुन्हा सूचित होऊ लागले. म्हणून मी जास्त बोलू शकलो नाही. माझे बोलणे आतून रोखले जात होते. हे चिन्ह बरे नाही इतकी माझी खात्री झाली. पण कोणाशीही त्याबद्दल न बोलता मी गप्प बसलो. आज तुमचे पत्र आल्यावर माझ्या संवेदनेचा अगदी बरोबर उलगडा झाला. खरे सांगायचे म्हणजे प्रसंग कठीण होता. दोन्ही हात कामातून गेले असते. एका हातावर ते टळले. यामध्ये श्री महाराजांचा हात निश्चितपणे आहे. आणखी महिन्याभरात हात बरा होईल आणि नित्याच्या कामाला अडचण पडणार नाही. देहाच्या भोगांचा आणि नामाचा तसा संबंध नाही हे तुम्हाला सांगायला नको. डॉक्टरी उपाय सर्व करावे, पण आपले नाम जसेच्या तसे चालवावे. येथेच साधकाच्या नामनिष्ठेची परीक्षा होते. तुम्ही दोघेही त्या परीक्षेत पास व्हाल याची मला खात्री आहे. यासाठी मी श्री महाराजांची प्रार्थना करीन. हे पत्र दिनांक 30/9/1991 रोजी लिहिलेले आहे. या पत्राला पार्श्वभूमी अशी की सौ सुलभाताई घरातच पडल्या व त्यांना जबर मार लागला. अशा प्रसंगी आपल्याला ज्या वेदना होतात त्या सहन करणे सोपे नसते. देहाला दुःख होत असता मनाने उदास न व्हावे यासाठी दोन उपाय आहेत. एक, देहाने दृश्य आकार घेतला की त्याला पूर्वकर्मानुसार अनुसरून म्हणजे प्रारब्धाप्रमाणे सुखाचे आणि दुःखाचे भोग न मागता येतात ही निष्ठा ठेवणे. ज्याच्यापाशी ही निष्ठा असते तो स्वतःच्या देहाकडे वेगळेपणाने बघतो, म्हणून देह दुःखात तो प्रसन्न राहतो. दोन, पण प्रारब्धावर निष्ठा ही सूक्ष्म असते. त्यापेक्षा सोपा उपाय म्हणजे आपल्या सद्गुरूंच्या इच्छेने माझे भोग मला भोगावे लागतात ही श्रद्धा बाळगणे हा आहे.
आपण दुःख भोगत असता प्रारब्धाला सोयर सुतक नसते, पण श्री सद्गुरूंना आपल्या दुःखाची जाणीव असते. आपल्या सुखदुःखांमध्ये त्यांना सामील करून घेण्याची युक्ती साधून घ्यावी. ती साधण्यास माझा देह आता माझा नाही, तो त्यांचा आहे ही भावना रसरशीतपणे बाळगावी. त्यांचे सानिध्य त्यांच्या सतत आठवणीत असते. ती आठवण टिकवण्यास खूप नाम घ्यावे. परमपूज्य बाबा बेलसरे.